Hi everyone, welcome back to the channel. आज जे आपण गाऊनचे प्रकार पाहणार आहोत ते खूपच हाय क्लास आणि मॉडर्न लुक देतात. एम्ब्रॉयडरी असणारे हे gown खूपच रिच दिसतात. ह्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर आहे आणि 650पासून ह्याची रेंज स्टार्ट होते. हे जे कॉटनचे gown आहेत तेही खूप कम्फर्टेबल आहेत. स्लीव्जही खूप त्याचे सुंदर आहेत आणि ह्याची रेंज खूपच कमी आहे. हे जे gown आहेत कप्तान स्टाईलमध्ये तेही खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये जी प्रिंट आहे ती खूपच सुंदर आणि लाईन प्रिंट असल्यामुळे ते खूप छान आणि रिच वाटतात. हे फ्रॉक टाईप gown खूपच सुंदर दिसतो आणि रिच लुक देतो. त्याचप्रमाणे ह्याचे कॉटन, प्युअर कॉटन असल्यामुळे खूपच खूपच कम्फर्टेबल फील होतं या गाऊनमध्ये. त्यामुळे ह्या गाऊनची स्टाईल एवढी सुंदर आणि रिच वाटते की खूपच छान वाटते. त्यामुळे तुम्ही हे gown नक्कीच ट्राय करा. ह्याचे तुम्हाला हा व्हिडिओ त्यासाठी मी तुम्हाला दिला आहे की तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर आणि त्याची जी फॅशन आहे, नेकलाईन, स्लीव्स वगैरे ते सगळं तुम्हाला छान पाहता यावं म्हणून मी हा व्हिडिओ त्यामध्ये ॲड केला आहे. त्याची लेंथही खूपच जास्त आहे, त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला उंच असाल तर ती परफेक्ट होईल, नाहीतर तुम्ही त्याला ऑल्टर करून घालू शकता. आणि हा जो आहे हा तर खूपच सुंदर gown आहे. त्यामुळे तुम्ही हे gown नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, असेच सुंदर सुंदर लेटेस्ट फॅशन अपडेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी. हा जो आहे gown तो कॉटन, प्युअर कॉटन आहे आणि प्युअर कॉटन आहे. त्याचे स्लीव्जही 3/4 आहे. त्याच्यामध्ये खाली सॉफ्ट असं लायनिंग आहे. त्यामुळे तुम्ही हे घरी घातलात तर खूपच रिच लुक येईल. सणावाराला तुम्हाला हे घालायला gown खूप कम्फर्टेबल आणि रिच लुक देतात. त्यावर एम्ब्रॉयडरी आहे, त्याला पायपिंग आहे, त्याला सुंदर असं वर्क केलेलं आहे. छानपैकी त्याला किती छान चुन्या घेतल्या आहेत. त्याला घेरही खूप सुंदर आहे. त्याला छान टसल्स आहेत. त्यामुळे तुम्ही हे gown नक्की ट्राय करा. आवडल्यास मला नक्की सांगा.